महावितरण कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त पैसे बनविण्याचा नवा मार्ग सापडला असून लाईनचा फॉल्ट असल्याचे कारण दाखवत दुसऱ्या एका सरकारी कार्यालयातील बेलाच्या झाडावरून बेलपत्र चोरून विकण्याचा नवा फंडा शोधून काढलाय. अकोल्याच्या गौरक्षण रोडवरील महावितरणच्या कार्यालयातील एक कर्मचारी समोरच असलेल्या जलसंपदा विभागाच्या कार्यालयाच्या आवारातील बेलाच्या झाडाच्या फांद्या तोडताना दिसला. जलसंपदा विभागातील कर्मचाऱ्यांनी त्यास हटकले असता खांब्यावर फॉल्ट आहे म्हणून चढलो, तुम्ही महावितरणच्या कामात अडथळा आणू शकत नाही असं म्हणून नाहक वाद घातला.
ओ साहेब, मी कोणीच नाही आहे.
समजलं का?
हा, तुम्ही कोण नाही तर मग तुम्ही वर चढले कसे काय?
नाही, मी कोणीच नाही आहे. मी कोणीच नाही आहे. मी कशाला काय हलक्यात घेऊ कोणाला?
तुम्ही दारू पिलेले आहे राजो, तुम्ही दारू पिऊन वर कसे काय चढले?
मी कोणालाच काही घेत नाही. मी काय हलक्यात घेऊ तुम्हाला सांगा?
हा, तुम्ही दारू पिऊन वर कसे काय चढले?
अरे मी काय म्हणतो, मी हलक्यात कशाला घेऊ तुम्हाला?
म्हणजे तुमच्याजवळ ट्रप आहे म्हणजे तुम्ही लाईन म्हणा का?
नाही, मी लाईनमन नाही आहे.
हा, मग तुम्ही वर कसे काय चढले?
लाईनमन नाही आहे. मी लाईनमन नाही आहे.
देवाचं काम आहे तुम्ही
देवाचं काम आहे म्हणजे तुम्ही चालू लाईन मध्ये वर चढसाल का?
मी काय म्हणतो, मी लाईनमन नाही आहे. मी काय तुम्हाला हलक्यात घेतलं नाही. मी काय तुम्हाला काही बोललो नाही.
बोललो नाही म्हणजे तुम्ही वर कसे काय चढले खांब्यावर?
नाही नाही, मी काय म्हणतो, मी काय तुम्हाला बोललो नाही ना, काही नाही आहे.
नाही नाही, ते आपली मजा घेऊन राहिले ते.
हा,
मी कशाला हलक्यात घेऊ?
मजा घेऊन राहिले तुम्ही.
हलक्यात कशाला घेऊ? हलक्यात घेऊ?
अरे राजा तुम्ही दारू पिऊन राजो,
मी कोणता गुन्हा केला हे सांगा मला.
अरे वर चढणं म्हणजे तुमचं पाहून 10 लोक चढतात ना,
अरे दारू पिऊन राजा खांब्यावर चढून राहिले ना.
मी काय म्हणतो, मी काही अरे मी काय म्हणतो, मी काही तुम्हाला काही गलत बोललो नाही.
तुमचं पाहून 10 लोक चढतात वर. तर
मी काही तुम्हाला गलत शिवाय दिला नाही.
विषय गलत बोलायचे ना, तुम्ही दारू पिऊन चढले ना वर.
मी काय म्हणतो, तुम्ही दारूचं म्हणून आले, दारूचं म्हणून आले. मी काय बोललो तुम्हाला?
बोलले नाही पण दारू प्यायला ना तुम्ही.
कोण म्हणते मी झोपेल होतो? झोपतो हो.
झोपेल होते तुम्ही? बर, झोपेल होते तुम्ही. तुमची ड्युटी आहे का आता सध्या खांब्यावर चढायची?
मी काय म्हणतो,
चालू लाईन मध्ये, एक मिनिट, चालू लाईन मध्ये तुमचं काम आहे का?
मी ड्युटीवर काही कोणाच्या घरचं काम करायला गेलो नाही.
हा, मग तुम्ही ट्रप लावून काय फक्त हे तोडायसाठी चालले का तुम्ही?
काय काय राजे, मी काय म्हणालो, मी काय
हा,
याचा फोटो घ्या पहिले, पहिले टाका पेपरले.
फुल दारू पिऊन राजा तुम्ही खांब्यावर चढून राहिले ना.